नमस्कार, आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटाण्याची झणझणीत अशी आमटी. बघा, ही वाफाळती झणझणीत काळ्या वाटाण्याची आमटी अगदी घरच्या घरी बनवलेली, तितकीच पारंपरिक चव जपणारी. आज आपण ही चव तुमच्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जाणार आहोत. अशी गरमागरम वाफाळती आमटी तुम्हीसुद्धा नक्कीच खाशाल. चला तर मग साहित्य पाहूया. एक कप काळे वाटाणे जे रात्रभर भिजून कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घेतलेले आहेत. एक कप बारीक चिरलेला कांदा, थोडेसे किसलेले खोबरे. आता एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिरलेला एक कप जो कांदा होता तो टाकायचा आणि चांगला गुलाबी रंग येतपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा तांबूस झाला की त्यामध्ये शेंगदाणे थोडेसे टाकायचे आहेत. यामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो. दोन्ही व्यवस्थित मस्त परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये खोबऱ्याचा किस टाकायचा आहे. खोबऱ्याचा किस शेवटी टाकायचा, नाहीतर ते लगेच खोबरं करपतं. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि बारीक करायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. त्यानंतर हळद टाकायची आहे. आता यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला ॲड करायचा आहे. लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर चिकन मसाला टाकायचा आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलामध्ये टाकताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले करपतात. छानपैकी मसाला तेलात परतून झाला की या आता यामध्ये आपण जे बारीक केलेलं वाटण होतं कांदा, खोबरे आणि शेंगदाण्याचं ते ॲड करायचं आहे.
आता हे मस्तपैकी परतून घ्यायचं एकदम. भाजीला छान तरी यायला लागलेली आहे, पाहू शकता. दोन ते तीन मिनिट हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तुम्ही मसाला जेवढा परतशाल तेवढी भाजीला छान चव येणार आहे. मसाला छानपैकी परतला गेलेला आहे. आता पाहू शकताय दाटसरपणा त्याचा आलेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण जे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत ते ॲड करायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही यामध्ये पाणीही ॲड करू शकता, जेवढे पाहिजे तेवढे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचे आहे. भाजी व्यवस्थित एकदा परत हलवून घ्यायची आणि तीन चार मिनिटे चांगली उकळी येऊन द्यायची आहे भाजीला. तर तयार आहे आपली घरी बनवलेली खास काळा वाटाण्याची आमटी. भाकरीसोबत किंवा गरम भातावरही ही आमटी अप्रतिम लागते. तुम्हाला आवडली का ही रेसिपी? तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या रेसिपीज पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.